हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की बहुतेक लोकांचे कमेंट्समध्येही प्रश्न येतात अँड पर्सनल रिडिंगसाठी सुद्धा प्रश्न येतात की आमच्या जीवनामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स सुरू आहेत, आमच्या जीवनामध्ये काहीही चांगलं घडत नाही आहे, असं का होत आहे? अँड दिसून येते खूप जास्त एक निगेटिव्हिटी त्यांच्या आजूबाजूला आहे, नकारात्मक ऊर्जा आजूबाजूला आहे, अशी ही एनर्जी जाणवत आहे. कलेक्टिव्हची एनर्जी सध्या खूप जास्त फ्रस्ट्रेशनची तसेच ओव्हर थिंकिंगचीही जाणवत आहे. एक हताशपणा आहे, उदासपणा आहे, असू शकतं त्यांच्या आजूबाजूला जे काही इन्व्हायरमेंट आहे त्यामध्ये त्यांना एवढं चांगलं फील होत नाही आहे, किंवा असू शकतं वारंवार ते एखाद्या चक्रामध्ये फसत आहेत, वारंवार एखादी सायकल रिपीट होत आहे. तर या बाबतीमध्ये आपण आज डिवाईनकडून गायडन्स घेणार आहोत. आज गुरुवारही आहे, गुरूंचाही वार आहे अँड आपल्याला माहिती आहे की ज्ञानामध्ये भर करणारे गुरुदेव आहेत. सो पाहूया आपल्याला त्यांच्याकडून काही मेसेजेस मिळतात का, काही डाउनलोडिंग्स, काही चॅनलिंग होतं आहे का, तेही आजच्या व्हिडिओमध्ये कवर करणार आहोत. त्याआधी तुमच्या आजूबाजूला जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तिला आपण दूर करून घेऊ अँड तुमचा आभामंडल जो आहे तो आपण क्लीन करून घेऊया. त्यासाठी एक रिच्युअल्स आपण करत आहोत. तर आजूबाजूला जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्हिटी आहे, जी तुमच्या आभामंडलमध्ये प्रवेश करू इच्छित आहे, ती दूर निघून जाण्यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करत आहे. जी काही निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा तुमच्या आभामंडलमध्ये प्रवेश करू इच्छित आहे ती दूर निघून जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, ancestors, spirit animals, ascending master, great spirits, please protect me in this reading and clear all negative energies. Backfire all negative energies. Multiply by 100 times. Thank you so much. Thank you so much. तर कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे ती जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही पण थोडंसं मेडिटेशन करा तुमच्या प्रश्नांवरती.
तर नक्कीच येथे दिसून येत आहे जी काही एनर्जी पीक झालेली आहे, दिसून येत आहे की सध्या तुमची जी काही अवस्था आहे ती मेडिटेटिव्ह स्टेटची आहे. तुम्ही ओव्हर थिंकिंग नाही म्हणता येणार, बट एक सध्या कसल्याही गोष्टीचा तुम्हाला विचारच करायचा नाही आहे अशा प्रकारची एनर्जी येथे जाणवत आहे. मे बी दिसून येते मागील काही काळामध्ये खूप जास्त एक प्रकारे अटॅक्स तुमच्यावरती झाले, निगेटिव्ह अटॅक्स तुमच्यावरती झाले, स्पेलवर्क्स करण्यात आले तुमच्यावरती, काही ब्लॅक एनर्जीचाही खूप जास्त प्रभाव तुमच्यावरती झाला. तसेच मागील काही काळामध्ये तुमच्या बाबतीत खूप जास्त काहीतरी असं बोललं गेलं, राजकारण केलं गेलं तुमच्या बाबतीमध्ये, काही अफवा पसरवल्या गेल्या, काही असं झालेलं आहे ज्याने तुम्हाला खूप जास्त दुःखी व्यथित करण्यात आलं होतं. एक खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये निगेटिव्हिटी पसरवण्यात आल्याची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त फ्रस्ट्रेटेड होतात, खूप जास्त दुःखी तुमचं मन झालेलं आहे अँड तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा तुमच्याविषयी काही अफवा पसरवलेल्या आहेत असंही येथे दिसून येत आहे. परंतु तो काळ तर निघून गेला आहे आता, जो तुम्हाला खूप जास्त त्रास देत होता, खूप जास्त तुम्ही त्या काळामध्ये सहन केलं आहे. एक प्रकारे तुमची एनर्जी डाऊन झाली, जे की तुमची कधी अशी इच्छा नसते की स्वतःहून कुठल्याही गोष्टीचा विचार करत बसायचा, ओव्हर थिंकिंग करायची अशी तुमची इच्छा नसते. बट लोकांच्या वागण्यांमुळे अचानक तुमच्यावरती काही ना काहीतरी सतत वादळं येतात, सतत तुमच्या अवतीभोवती काही ना काहीतरी असे रूमर्स फैलवले जातात, काही वेगळ्या चुकीच्या गोष्टी तुमच्या बाबतीत पसरवल्या जातात आणि त्यामुळे एक मेंटली तुम्हाला टॉर्चर होतं, मेंटली हॅरेसमेंट होते, मानसिकरित्या तुम्ही दुःखी होता. तसेच असंही दिसून येत आहे की हे सर्व जे काही करणारे लोक आहेत त्यांनी कधीही तुम्हाला समजून घेतलेलं नाही. तुम्ही कोण आहात हे त्यांना अजूनही कळालेलं नाही आहे. ते कदाचित मागच्याच काही गोष्टींवरून तुम्हाला जज करत असतील, मागच्याच काही जर गोष्टी घडल्या असतील. आता माणसाचं आयुष्य आहे, प्रत्येकाचं आयुष्य आहे, प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी गोष्टी घडतात. कोणी लगेच पहिल्यापासूनच एकदम मॅच्युअर असतं असंही नसतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये थोडेफार चढ उतार चालूच असतात. त्याच्या भावनिकतेनुसार, त्या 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 काळच्या परिस्थितीनुसार तो तो व्यक्ती ती ती सिच्युएशन हँडल करत असतो किंवा काही निर्णय घेत असतो. परंतु त्या काळच्या निर्णयांना हे लोक आत्ता जज करून तुम्हाला आत्ताच्या कालावधीमध्ये तुम्ही जे आहात त्याला स्वीकारच करत नाही. असू शकतं जेव्हा पूर्वीचा काही काळ होता तो तुमचा स्ट्रगलिंग फेसचा होता अँड त्या काळामध्ये तुम्ही काही गोष्टी केल्याही असतील किंवा होतात माणसाकडून, मे बी त्या चुकीच्या नव्हत्या, बट त्या वेळेचं ते प्रत्येक वेळेची एक गरज असते. प्रत्येक आपण म्हणतो ना एखाद्या कॅरेक्टरची ती त्या क्षणाची ती गरज असते, त्यावेळेस त्या गोष्टी घडत असतात. एखाद्या मूव्हीचा सीन असतो, मग त्या कॅरेक्टरची चुकी असते का त्यामध्ये? तर नाही, तर ती त्या मूव्हीची गरज असते म्हणून ते कॅरेक्टर प्ले केलं जातं. अशा प्रकारचं एक कदाचित असू शकतो रोल तुमच्या जीवनामध्ये होता आणि तो तुम्ही केला, परंतु तो काळ निघून गेलेला आहे. तो काळ एक खूप खूप जास्त मागे तुम्ही टाकलेला आहे, तो काळ दूर निघून गेलेला आहे तुमच्या जीवनामध्ये. परंतु आता जे काही तुमची स्टेट ऑफ माइंड आहे, आता जे काही तुम्ही आहात ते खूप जास्त हाय लेवलवरती आहात. The hermit mode is indicating तुम्ही एक साधू किंवा साध्वी ज्या प्रकारे असते त्या प्रकारची तुमची माइंड ऑफ स्टेट आहे, स्टेट ऑफ माइंड आहे. म्हणजे तुम्ही आता जीवनातले बहुतेक लेसन्स घेतलेले आहे, बहुतेक तुम्ही धडे शिकलेले आहात. जीवनाची ही जी काही तुमची जर्नी आहे, हा काय जो तुमचा प्रवास आहे तो आता तुम्ही बहुतेक कम्प्लिशनच्या मार्गावरती आहात. बहुतेक टप्पे तुम्ही आयुष्याचे पार केलेले आहेत. जीवनातील अनेक चढ उतार तुम्ही पाहिलेत, लोकांचे रंगही पाहिलेले आहेत, अनेक अनुभवातून तुम्ही शिकलेलेही आहात. अँड एक दिसून येत आहे तुम्ही एक मॅच्युअर पर्सनॅलिटी आहात. हा आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा खूप जास्त हाय लेवलवरती तुमची कॉन्शियसनेस आहे. एक चेतना क्षमता आपण म्हणतो ती तुमची हाय लेवलवरती आहे. परंतु ज्या लोकांनी तुम्हाला पूर्वी पाहिलेलं आहे, प्रत्येक व्यक्ती हा त्या त्या वेळेनुसार त्या त्या वयानुसार बदलत असतो. परंतु आता समजा तुम्ही वयाच्या मध्याच्या टप्प्यावरती असाल, पण तुमचे जे शाळेतले मित्र आहेत ते तुम्हाला शाळेतल्या ज्या वेळेस तुम्ही होता त्यावेळेस सारखेच ते तुम्हाला समजत असेल, but you are not that person. म्हणजे तुम्ही आता ते नाही राहिलेले. म्हणजे माणूस वयानुसार, परिस्थितीनुसार, त्याच्या त्याच्या शिक्षणानुसार किंवा येणाऱ्या अनुभवांनुसार माणूस बदलत असतो. परंतु लोकांचे जे काही पूर्वग्रह असतात, पूर्वाभास असतात त्यांच्या मनामध्ये की ही व्यक्ती अशी आहे, तर तेच त्यांच्या मनामध्ये असतात आणि त्यानुसारच ते तुम्हाला जज करत असतात. अँड त्यांच्यात असल्या त्या इमॅच्युअरपणामुळे तुम्हाला येथे खूप जास्त फ्रस्ट्रेशन झालेलं, त्रास झालेला सुद्धा दिसून येत आहे. कदाचित असू शकतं हे लोक अजूनही तुम्हाला तितकं समजून घेतलेलं नाही आहे त्यांनी, आणि तुम्हालाही आता असं वाटतंय की ह्या लोकांना कदाचित आपण कोण आहोत हे कदाचित कधीही समजणार नाही आहात, कारण की तुमची सध्याची लढाई जी आहे ती एकट्याची आहे. क्वीन ऑफ सॉर्ड येथे इंडिकेट करत आहे की तुम्ही एकट्याने लढत आहात नेहमी प्रसंगाला, अगदी लहानपणापासून तुम्ही प्रत्येक प्रसंगाला एकदम धीराने आणि साहसाने तोंड दिलेलं आहे. कोणीही अशी व्यक्ती नाही आहे जी हा व्हिडिओ पाहत आहे की जे मनाने दुर्बल आहेत किंवा घाबरट आहेत. नाही, तुम्ही एक योद्धा आहात, एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहे, वीर योद्धा आहात. तुमच्याकडे ती सर्व प्रकारच्या क्षमता आहेत. Queen of sword and knight of swords is indicating की एक लढाऊ प्रवृत्ती आहे तुमच्यामध्ये, वीर आहात तुम्ही, वीर योद्धा आहात. प्रसंगाला घाबरून पळून जाणारे नाही आहात तर तुम्ही, तर त्याला तोंड देता तुम्ही, डायरेक्ट त्याला भिडता, अशा प्रकारची ही तुमची पर्सनॅलिटी असो. मेल फिमेल दोन्हींसाठी ही एनर्जी येथे आहे. So claim it this reading. तर नक्कीच दिसून येतंय की तुमची एक पर्सनॅलिटी खूप जास्त स्ट्रॉंग आहे. गुरूंचं तुम्हाला खूप जास्त बळ लाभलेलं आहे. जे गुरुदेव आहेत, दत्तगुरू आहेत, ज्ञानाच्या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त म्हणजे ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे. आध्यात्मिक दृष्टीमध्ये तुम्ही पुढे आहात. ज्ञान प्राप्त करून घेण्याची तुमची ओढ असते. गूढ ज्ञान, एखादे नवीन ज्ञान, एखादं वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा आध्यात्मिक ज्ञान, रहस्यमय ज्ञान असं घेण्यामागेही तुमचा कल दिसून येत आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते नक्कीच येथे दिसून येत आहे. मिस्टिकल रहस्यमय ज्ञान घेण्यामागे त्यांचं खूप जास्त ओढा दिसून येत आहे. तसेच एकट्याने लढता परंतु परमेश्वराची साथ तुम्हाला लाभते. जरी इतर लोकांनी तुमची साथ सोडली असेल, त्यांनी तुम्हाला समजून घेतलं नसेल, नसेल घेतलं तर नको घेऊ द्या, असू द्या. कारण की कसं आहे, ज्यांना समजून घ्यायचं ते न काही बोलताही समजून घेतात आणि ज्यांना समजूनच घ्यायचं नसतं त्यांना आपण हजारो आपले काय म्हणतात ते स्पष्टीकरणं दिले किंवा आपले सगळे निबंध जरी लिहून दिला तरी त्या लोकांना ते समजणार नाही. सो त्यामुळे अशा लोकांना आपण समजून पण सांगायचं नाही. सो लक्षात ठेवा, ज्यांना आपल्यावरती प्रेम माया असते ते आपल्याला एका क्षणात ओळखून घेतात आणि आपल्या भावनाही त्यांना समजतात. परंतु ज्यांना समजूनच घ्यायच्या नाही आहेत तर त्यांना समजून सांगण्यामध्ये सुद्धा काहीही अर्थ येथे नाही आहे, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. Because टेम्परन्सचं कार्ड इंडिकेट करतंय तुम्ही कुठेतरी समतोल साधण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्ही लोकांना कदाचित असू शकतं तुमची बाजू प्रूव्ह करण्याचा प्रयत्न इथून मागे केलेला दिसून येत आहे, बट लोकांनी तुम्हाला प्रत्येक वेळेस जज केलेला आहे. तर त्यामुळे तुमचाही नात्यांवरून विश्वास उडालेला येथे दिसून येत आहे. जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या प्रत्येक जे रिलेशनशिप आहे, असू शकतं पती पत्नीचा असो रिलेशनशिप, मित्रमैत्रिणीचा असो, प्रियकर प्रियसीचा असो, आई मुलाचा असो, मुलगा वडिलांचा असो, भाऊ बहिणीचा असो, भावा भावाचा असो, बहिणी बहिणीचा असो, कुणीही असो, परंतु येथे रिलेशनशिपमध्ये आपल्याला दिसून येत आहे तुम्हाला विश्वासघात झालेला आहे. तुम्हाला एक प्रकारे त्याच नात्यांनी दुःख दिलेलं आहे ज्या नात्यांना तुम्ही खूप जास्त महत्त्व दिलंय. तुम्ही कधीही असा विचार केला नव्हता की आपण ज्यांना आपलं इतकं जवळचं समजतो तेच लोकं आपल्या बाबतीमध्ये नेहमी चुकीचं का वागतात. ह्या बाबतीमध्ये तुमचा सतत विचार सुरू असतो की हे लोकं आपल्याला समजून घेत नाहीत. Because नाहीच समजून घेणार ते, कारण की त्यांना तुम्हाला समजून घ्यायचंच नाही. This is a drama, हे सगळं नाटक सुरू आहे. प्रत्येक नाटकात जसे रोल दिले जातात तसेच प्रत्येकाला रोल दिलेले आहेत. त्यांनी तुम्हाला समजून नाही घेतलं म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही चुकीचे आहात किंवा तुम्हाला कोणी दुसरं समजून घेणारं मिळणार नाही, तसं नाही आहे. परमेश्वर कधीही सगळे दरवाजे बंद करत नाही. कोणता ना कोणता तरी एक दरवाजा आपल्यासाठी नेहमी उघडा ठेवला जातो, तेव्हाच पाठचा जो दरवाजा असतो तो बंद केला जातो. त्यामुळे युनिव्हर्स आपल्यासाठी आहे, परमेश्वर आपल्यासाठी आहे, ते आपलं चांगलं करण्यासाठी, आपल्या फेवरमध्ये कार्य करण्यासाठी युनिव्हर्स आहे. युनिव्हर्स आपल्याला दुःख देण्यासाठी, त्रास देण्यासाठी नाही आहे. परंतु हे जे काही ड्रामा असतो, हे जे काही नाटक सुरू ठेवायचं आहे परमेश्वराला, त्यामध्ये काही ना काही गोष्टी अशा घडवल्या जातात, दाखवल्या जातात, जेणेकरून त्यातून काही धडे आपल्यालाच नाही तर इतर लोकांना, समाजाला सुद्धा मिळत असतात. बघा, एखादी घटना घडते, त्यामागे फक्त तो धडा आपल्या एकट्याला मिळतो का? नाही, तर त्यातून अनेक लोकांना सुद्धा काही ना काहीतरी ज्ञान मिळत असतं, काही ना काहीतरी शिकवणही मिळत असते. सो कलेक्टिव्हची एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुम्हाला तुमच्या नात्यांनीच येथे दगा फटका केलेला, विश्वासघात केलेला दिसून येत आहे. तुमच्या जीवनामध्ये सध्या जरी एनर्जी अशी असली तरीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये समृद्धता आहे. पैशांच्या बाबतीमध्ये येथे दिसून येत आहे, तुम्हाला अडचण नाही आहे. तर पाहूया या बाबतीमध्ये डिवाइन आपल्याला काय गाईड करतंय, कारण की दिसून येतंय मागील एक वर्षापासून तुम्ही पॉझिटिव्हिटीमध्ये आहात. Because दिसून येतंय की जे कोणी पीपल हा व्हिडिओ पाहत आहेत ते सध्या नो थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहे, म्हणजे त्यांना आता विचारच करायचा नाही कोण काय बोलतंय कोण काय नाही, ह्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत आहात. अँड ते खूप चांगलं आहे तुमच्यासाठीही, because over thinking करून करून सुद्धा आपल्या एक प्रकारे एनर्जी जी असते ती खर्च होत असते. तर पाहूया यापुढे आपल्याला डिवाइन यामध्ये काय गाईड करतंय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओके, पहिलेच कार्ड आपल्याला दिसून येतंय. हे कार्ड येऊ पाहते. ओके ओके, जसं मी सांगितलं तुम्हाला पहिलेच कार्ड आपलं आलंय, आपल्याला डिवाइन गायडन्स मिळत आहे, गुरूंकडून मार्गदर्शन मिळत आहे की you are big manifester. तुम्ही खूप मोठे मॅनिफेस्ट करणारे आहात. जे काही तुम्ही विचार करता, जे काही तुमच्या मनात असतं त्या गोष्टी घडतात. या बाबतीमध्ये मी खूप जास्त शुअर आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत नक्कीच ते त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी पॉझिटिव्ह निगेटिव्ह कुठल्याही असो ते अट्रॅक्ट करू शकतात. तुम्ही एक प्रकारे तुमचा औरा जो आहे तो मॅग्नेटिक औरा आहे. मॅग्नेटिक औरा मीन्स फक्त पॉझिटिव्हच गोष्टी अट्रॅक्ट होतात असं नाही, निगेटिव्ह गोष्टीसुद्धा तुमच्या आजूबाजूला अट्रॅक्ट होण्याचे चान्सेस येथे दिसून येत आहे. सो डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे येथे की विचार करताना नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग तुम्हाला ठेवायचे. You are a very strong manifester. खूप जास्त स्ट्रॉंग तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता गोष्टी. या बाबतीमध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. जी काही तुमच्या मनाची स्थिती आहे, भावनिकता आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही दुःखी निराश होता, तर तुम्ही आता ही ओव्हर थिंकिंगची एनर्जी जी आहे ती डिवाइन तुम्हाला सांगत आहे ती सोडून द्या. मा दुर्गाची तुम्हाला स्ट्रेंथ लाभत आहे, मा दुर्गा सतत तुमच्यासोबत आहे, तुम्हाला इंडिकेट करत आहे. तुम्ही प्रश्न विचारा त्यांना, एंजल्सला प्रश्न विचारा. तुमच्या आजूबाजूला एंजल्स असतात, फरिश्ते असतात, देवदूत असतात, तुमचे अँसेस्टर्स असतात, पूर्वज असतात, तर त्यांना तुम्हाला नेहमी गायडन्स मागायचं आहे. सो दिसून येते तुम्ही जरी नो थिंकिंगच्या एनर्जीमध्ये नसाल तर तुम्हाला त्यामध्ये जायचं आहे. डिवाइन तुम्हाला या बाबतीमध्ये 100% गाईड करत आहे. तुम्हाला नो थिंकिंग मूड म्हणजे नाही विचार करायचा, जास्त कशाचाच विचारच करायचा नाही. जे आहे ते सध्याच्या स्टेटमध्ये राहायचं आहे. मागे काय घडून गेलंय किंवा पुढे काय होणार आहे सतत ह्याचा विचार करायचा नाही. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये खुश राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे. ती स्ट्रेंथ तुम्हाला डिवाइन प्रदान करत आहे. So claim it this reading. Death झालेली आहे ज्या ज्या गोष्टींची, त्या त्या गोष्टी तुमच्या जीवनातून निघून जात आहे. जसं की I think so कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं की आता अंत होत आहे, तर अंत कधी होईल, तर अंत होईल, परंतु हळूहळू सगळ्या गोष्टींचा अंत होत आहे, नवीन सुरुवात होत आहे. नवीन गोष्टी ज्या तुम्ही मॅनिफेस्ट केलेल्या आहेत तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. फक्त विचार करताना निगेटिव्ह थिंकिंग नका ठेवू, पॉझिटिव्ह ठेवा, यासाठी डिवाइन गाईड करत आहे. नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्हाला तुमच्याच लोकांनी खूप जास्त हर्ट केलेलं आहे. थ्री ऑफ सॉर्ड्सचं कार्ड इंडिकेट करते. मे बी असू शकतं रिलेशनशिपमध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, इतर दुसरी कोणी व्यक्ती आहे, किंवा अशा काही लोकांनी तुम्हाला त्रास दिला जे तुमच्या खूप जास्त जवळचे होते, त्याच लोकांनी तुमचा विश्वासघात केल्याची सुद्धा एनर्जी येथे नक्की इंडिकेट होत आहे. सो पाहूया अशा लोकांच्या बाबतीमध्ये. ओके, नक्कीच येथे दिसून येत आहे the moon and five of swords card indicate करतंय की हे लोक तुमच्या जीवनातून दूर निघून जात आहे. ज्यांनी तुमच्या बाबतीमध्ये अफवा पसरवल्या, ज्यांनी तुम्हाला ब्लेम केलं, ज्यांनी तुमच्यावरती आरोप केले, ज्यांनी तुम्हाला समजून घेतलं नाही, तर असे लोक तुमच्या जीवनामधून दूर जात आहे. या बाबतीमध्ये डिवाइन खूप जास्त ॲश्युअर आहे. या बाबतीमध्ये तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. त्यांनी तुमच्या बाबतीमध्ये खूप जास्त अफवा पसरवल्या, एक प्रकारे माघारी बोललेत, खूप जास्त तुमच्याविषयी वाईट विचारणा त्यांची होती, परंतु हे लोक आता तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. So claim it this reading. जय गुरुदेव म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, यापैकी कुठलीही कमेंट तुम्ही करू शकता. तर पाहूया एनर्जीमध्ये कधीपर्यंत चेंज होतोय. तर नक्कीच येथे दिसून येत आहे queen of cups. Queen of कप्सची energy येथे इंडिकेट करत आहे. सध्याची जरी भावना तुम्हाला वाटत असेल की काहीच अनफोल्ड होत नाही, परंतु येथे परमेश्वराच्या योजनेवरती विश्वास ठेवा. हळूहळू गोष्टी तुमच्या पुढे अनफोल्ड होतील. अनफोल्ड म्हणजे तुमच्या समोर येतील, काही गोष्टी तुमच्या समोर येतील, म्हणजे चांगल्या वाईट कुठल्याही असो तुमच्या नात्यांच्या संदर्भामध्ये तुमच्या समोर येतील आणि त्या तुमच्या चांगल्यासाठीच असतील. तर ह्या गोष्टी एट ऑफ पेंटिकलचं कार्ड इंडिकेट करत आहे की स्ट्रगलिंग फेज जरी होता तुमच्या जीवनामध्ये तर तो दूर निघून जात आहे. शनी महाराजांनी तुमचे कष्ट पाहिलेले आहे, तुम्ही जे काही जीवनामध्ये संघर्ष केलेला आहे, जी काही तुमची जीवनाची यात्रा राहिलेली आहे, यामध्ये तुम्हाला आता इथून पुढे शनी महाराजांचं पाठबळ लाभताना आपल्याला दिसून येत आहे. जरी मानसिक अशांतता असली, जरी तुम्हाला वाटत असलं की थोडं मेंटली आपण अनस्टेबल आहोत, थोडंसं तुम्हाला नो थिंकिंगच्या एनर्जी, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये तुम्ही आहात, बट तुम्हाला शनी महाराज इथून पुढे नो थिंकिंगच्या एनर्जी म्हणजे तुम्ही आता विचार करणार नाही अशा एनर्जीमध्ये घेऊन जात आहेत. तुम्हाला त्यांचं पाठबळ लाभत आहे. शनी महाराज नेहमी चांगलं कार्य करणाऱ्यांच्या पाठीमागे उभे राहतात. ते फक्त दंड देण्यासाठी नाही आहेत, तर चांगले कार्यांचे योग्य ते फळ देण्यासाठी सुद्धा शनी महाराज आपल्याला माहिती आहेत, आपल्यासोबत असतात, नेहमी असतात. चांगल्या कार्यांच्या पाठीमागे शनी महाराज हे नेहमी असतात. तर येथे दिसून येते तुम्ही केलेल्या कष्टांचे, तुम्ही केलेल्या चांगल्या कार्यांचे फळं तुम्हाला इथून पुढं चांगल्याच प्रमाणात मिळताना आपल्याला दिसून येत आहे. सो क्लेम it this reading. जय शनिदेव म्हणून सुद्धा तुम्हाला येथे कमेंट करायची आहे. त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्की ह्या रीडिंग थ्रू शनी महाराज तुम्हाला देत आहेत. सो हे कार्ड अचानक निघालं, सो त्यामुळे ही एनर्जी आपण शनी महाराजांची आहे असं ग्राह्य धरूया. तसेच काही बदलही झालेले आहेत. तर ही जी काही तुमची एनर्जी होती ज्यामध्ये तुम्ही आता स्टक होता की लोकांनी तुम्हाला समजून नाही घेतलं, नातेसंबंधामध्ये तुम्हाला धोका मिळाला, विश्वासघातची तुमची एनर्जी होती, तर ह्यातून तुम्ही आता बाहेर पडताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading. तर लास्टचा एक मेसेजेस घेऊ आपण. ओके, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की आता हे जे काही तुमची सध्याची परिस्थिती आहे ज्यामध्ये तुम्हाला निगेटिव्हिटी जाणवत आहे, तर ह्यामधून तुम्हाला डिवाइन बाहेर काढत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. And बॉटमची energy six of सॉर्टची आहे. तर निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्हिटी, नकारात्मक लोक तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. जी काही प्रॉब्लेम्स होते, जे सतत कमेंट्स येतात की प्रॉब्लेम्स खूप आहेत, प्रॉब्लेम्स खूप आहेत, तर असे प्रॉब्लेम्सही आर्थिक अडचणी असो किंवा इतरही तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असो, वैवाहिक नात्याच्या संदर्भात, रिलेशनशिपच्या संदर्भात, वर्कच्या संदर्भात, तर ते प्रॉब्लेम्स दूर निघून जात आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. And तुमच्या जीवनामध्ये एक चांगलं सुखी संपन्न आयुष्य येवो यासाठी मी डिवाईनला नक्की प्रार्थना करते. ज्यांना थिंग यासोबतच मी आजची रीडिंग कन्क्लूड करते. ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsAppवरती कॉन्टॅक्ट करा आणि लाईक, शेअर, कमेंटही करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईबही करा आणि तुमच्या आरोग्याची काळजीही घ्या. So thank you so much.